नागपूर स्टंटचा थरार जीवावर बेतला…बुलेटवरील दोन कबड्डीपटूंचा भीषण अपघातात मृत्यू. नागपूरमध्ये तरुणाईत वाढत चाललेल्या स्टंटबाजीच्या नादानं पुन्हा एकदा दोन कुटुंबांवर काळाचा घाला घातला आहे. वेग, दिखावा आणि क्षणिक थरार यांची किंमत थेट जीवानं मोजावी लागल्याची धक्कादायक घटना काचीपुरा परिसरात घडली. भरधाव बुलेटवरून सिग्नल जंप करत फेऱ्या मारताना झालेल्या भीषण अपघातात दोन 19 वर्षीय कबड्डीपटूंचा जागीच मृत्यू झाला. रात्री उशिरा वेगाची शर्यत आणि क्षणात संपलं आयुष्य. शहरातील वर्धा मार्गावरील जनता चौक ते बजाजनगर चौक या दरम्यान दोन तरुण बुलेटवरून वेगात फेऱ्या मारत होते. स्थानिकांच्या माहितीनुसार ते सिग्नल जंप करत स्टंट करत होते. विष्णूजी की रसोई समोर एका महिला दुचाकीस्वाराला कट मारून पुढे जाण्याच्या प्रयत्नात चालकाचा ताबा सुटला. बाईक थेट रस्त्यालगतच्या पिलरवर जोरात आदळली. धडक इतकी जबरदस्त होती की दोन्ही तरुण रस्त्यावर फेकले गेले. दोघेही कबड्डीपटू, जागीच मृत्यू. या अपघातात युग विशाल चनकापुरे वय 19, रुद्र शशिकांत सोमकुवर वय 19 या दोघांचा जागीच मृत्यू झाला. स्थानिक नागरिकांनी तत्काळ त्यांना रुग्णालयात नेले, मात्र डॉक्टरांनी मृत घोषित केले. दोघेही कबड्डी खेळाडू असल्यानं क्रीडा क्षेत्रात शोककळा पसरली आहे. परिसरात संताप, पोलिसांचा तपास सुरू. घटनेनंतर परिसरात मोठी गर्दी जमली. वेगानं वाहन चालवणे आणि रात्री स्टंटबाजी करणाऱ्या तरुणांबाबत नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. या प्रकरणाचा पुढील तपास बजाजनगर पोलीस ठाणे करत आहे. वाढती स्टंट संस्कृती चिंतेचा विषय. अलीकडच्या काळात सोशल मीडिया रील्ससाठी किंवा मित्रांसमोर रुबाब दाखवण्यासाठी तरुणांकडून भरधाव वाहन चालवण्याच्या घटना वाढल्या आहेत. मात्र काही सेकंदाचा थरार आयुष्यभराची शिक्षा ठरू शकतो, याची ही घटना पुन्हा एकदा गंभीर.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.